हॅलो फ्रेंड्स, Shaurya आणि Daksh या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे रविवार, तर आज घरात मच्छी आणले. बघा किती आणले, कोपरशी आणले. हे पापलेट आहेत, हे का साफ करून आणल्या तिकडशी. आणि कोलंबी, कोलंबी पण मस्त आहे एकदम भारी, फ्रेश फ्रेश. आणि एक बलक आहे, ते पण कापूनच आणले, थोडेसे कापाचे आहेत, त्यांना घाई होती त्याच्यामुळं. आणि याच्यात बोंबील आहेत, परत डोंबी आहेत आणि हलवा पण आहे. थोडंसं बागरं मिक्स आहे सगळा, म्हणजे अजून कापाचं आहे, साफ करायचं आहे ते. आणि आमच्या इथं बोरिवलीचं भाऊ पण आले, सगळी ताईच येणार आहेत आज ना, त्याच्यामुळं एवढी मच्छी आणली. आमचे बोरिवलीचे भाऊ आले आहेत आणि आई Shaurya नाश्ता करायला बसले. आज सगळी पाहुणी येणार आहे म्हणून मच्छी आणले. Shaurya हाय, रियो हाय. Shaurya अंडा आणि भाकर खाते. अंडा दिले रस्साचं म्हणून आणि भाकरी सुजू बघा कशी.
आजच खा तुझ्या माझे सुजून मिटवून दे.
मम्मीचा मोबाईल घेऊन जा.
आता काला मासं मच्छी बनवून घेतले काल्या माशांची.
काय घेतलं आई
काय बोलले
आई बोललो.
त्याच्या आधी काय?
आता ही तिलाच गाई बोलते.
आता टाकतो मीठ, पाणी. आधी मसाला टाकून झालेला आहे, त्याच्यामुळे नंतर फिश टाकली आणि मीठ आणि पाणी टाकलं. असं झाकण ठेवतोय. आता कोथिंबीर टाकते बघा.
आणि चिकन पण बनवले तो पण. आणि हा आहे भात. हॅलो, यो आमचं बाबू आले आता बालकुमशी. आणि हे भाऊ हायवे दिव्याचं भाऊ इंदवी हाय. या आमच्या ताई बालकुमच्या मोठ्या
बाटल्या बालकुमच्या असं ताई काय
वासंताई आल्या नाही अजून, येतात त्या.
हाय बाबू, दीदी कुठे आहे?
दीदी अभ्यास करते, अभ्यास करते अभ्यास.
हा, तुझ्या मस्त केस केला ना. हाय बाबा, युपी सीट आल्या.
या आमच्या हायवे दिव्याच्या ताई आलेल्या आहेत.
यांचा ब्लॉग चालू झाला वाटतं.
काय पळा गेले? खावायला आणले.
सुजू कशी
ए दाद, खाऊ घे.
तो रेसिपी दाखवणार दिवाळी सगळ्या
घे.
ते तर
वैशाला तुम्ही जेवू या ना.
बा आत्याने आणले खाऊ.
खाऊ आणले आम्ही, खाऊ आणले. आम्ही आलो मला तिचे बसायला.
सोडू.
ते बघ बाबू ग आला मला ते बघ माझं पोरा मला लागते.
आत्याने खाऊ आणले, मजा आली त्यांना.
ए बघ, लाभ शेवटी आम्ही खाऊ. तुला तुला देऊ खाऊ?
हिने पण चॉकलेट घेतले. ए बाबा धावू नको.
आता चहा घेते माझा.
मग आता घेऊ दे का आता मग.
या चहा प्यायला गाई.
आमच्या ताईला जाम चहा लागतो.
मला चहा लागते, जेवायला नाही लागत, चहा लागते.
ए दाद, तुला खाऊ का ठेवू?
रियू तुझ्या खाऊ.
रिया, तुला खाऊ?
सीतारा नको, सीतारा नको,
अरे
अरे कुत्ता नाही घेतला का?
सीतारा नको मला.
चौदा.
ए धर रिया, इथं खाऊ धर.
Welcome to Tivoli Music World. Bluetooth mode.
मच्छी खाता? आम्हाला काहीच नाही. इतर बघ.
त्या तिकडची मी घाई काय सोडू.
साडी नेसून ठेवायची होती ना तुम्ही.
नाईटी दिली नाही मला घालायला. पाच मिनिट नाही करतो साडी.
यस बॉस, हम लोग जा रहे हैं.
चला आम्ही निघतो. चला.
हा घरी चालले तुम्ही? बाय भीमा बाय.
बाय बाय का मंजू बाय कर.
उद्या स्कूलला ना? नाही, टीचर मारेल. हा उद्या स्कूलला जायचं ना मग? बाय करा, बाय करा, बाय.
अरे चपला घेतल्या खाल्या.
दादा बघ काय काय बनवणार, गार्लिक ब्रेड बनवून देणार. शौर्य तुम्ही दोघंच जण आहे किचन मध्ये.
काय सर किती मला.
हा गार्लिक ब्रेड, पनीर पराठा. दादा सलून मध्ये आहे जा.
तू पण चालले?
तो येणार नाही
आत्याचे चालले?
येणार नाही.
हे सुजू पण येते बघ. बाबा दक्ष उतरला.
आई ए त्या परत ते ओला खाली पटकन लादी सारखी.
चला चला बालकुमला चला.
जाऊ जाऊ येते ना आपण जाऊ.
आई बाबा का नाही तिथे आता?
तू चालले का?
बाय.
Bye bye bye.
सगळेच ताईच्या मागे लागले.
त्याला दे, त्याला मारे ना.
हिला पण घेऊन जा ताई.
तू ये पण तू जेवून पण निघ तुझा मग बालकुमशी. हा बोंबील
दादाची मागे लागले सगळी.
बोंबील कोलबी फ्राय केले. चला बाय बाय.
Bye bye.
चला या.
दादा बाय बाय.
ए, तिथे चल इथं.
सुजूला पण घेऊन जा.
तुझे इकडं. काय ते?
हिची गाडी बघ कवरी झाली.
हा. बघ त्याला मटण लागतं. या.
कुत्र्यांना देतात बिस्किट. कुत्रे आलेत. आता Shaurya सायकल चालवता पार्किंग मध्ये. त्याला जरा कंटाळा आलता, बोर झालता तो. आज ताईच आलेल्या होत्या, घरी गेल्या. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला ते कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या ब्लॉगला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब पण करा. बाय.